आमच्या बाबूची चालली आहे आंघोळ आणि बाबू मस्त टपामध्ये बसलाय फर्स्ट टाइम. एकदा बसला होता ताईन ते आलेले तेव्हा, आणि आता परत छोट्या टपमध्ये बसलाय. त्याच्या साईजचं आहे बरोबर. आणि खाली घातलेली आहे बाबूनी पॅन्ट घातली, उघडा नाही आहे बाबू, नाही तर लोकांना वाटेल नंगू नंगू बसलाय.
मला गजरा तर गजरा लय आवडला.
ये जेवायला बसा.
गजरा गजरा गजरेवाली पोरगी, गजरेवाली पोरगी, गजरेवाली.
ये.
अहो बाय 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 बाय.
आ, आता कसं आता कसं पकडलं, आता कसं पकडलं, आता कसं पकडलं?
बाबा मी घाबरला.
आता जेव्हा बाबू बोला ना, बाबू जेव्हा बोलायला
इथे काय मम्मी पप्पाचा फोटो बघत बसलेला का
हं, मग
लागेल तेव्हा चालू करेल मी चॅनल.
बाबलू? तुम्ही आंघोळ नाही केली अजून?
मग आम्ही लय झोपलो आले आले एसी मध्ये जाऊन.
डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी मार. या. बदला घे मम्मा.
अय्यो मम्मानी काय आणलंय ग?
ढुशुम ढुशुम
दिशू दिशू असं तर लय आवडतं.
काय काय?
ढुशुम.
आणि घरी एसके आहे, पण मी चाललोय फिरायला. तर आम्ही चाललेलो इगतपुरीला, उड्डूला चाललेलो आहे. तर विला घेतला सर्व मित्र आणि सर दोन मित्रांचं लग्न झालं तर त्यांची पार्टी.
तर गाईज हे तर गेलेत मगाशीच. तर आता मस्तपैकी जरा पसारा वगैरे जर आवरला. बाबू गेला ना तर करमतच नाही मला. दहा मिनटं झाली फक्त जाऊन. मी फक्त जेवणच बनवलं, पण मला ना करमतच नाही. असं वाटतं का एकदम खाली खाली वाटतंय घर. तर इथे माझं मी सामान घेतले, जरा साईड बीड करायची, साडी वगैरे घेतलेत. आणि उद्या मी शूट करायचं ठरवलं आहे, एक मेकअप शूट करणार. म्हणजे इथे असलं तर करायला भेटत नाही, तर तिथे जरा फ्री असेल मम्मी असेल तर, तर तिकडे ते एक शूट करून घेऊ उद्या. उद्याचा ब्लॉग पण मस्त असेल शूटिंगचा, तर नक्कीच बघा. आणि आता चला पटकन निघते, जेवण तर झालेलं आहे रेडी. चला तर मग आई आता निघते, मस्त आवरले माझं. खूप ऊन आहे बाहेर आणि ते किचन वगैरे एकदम क्लीन झालेलं आहे मस्त. बाबा पण जेवायला बसले आतमध्ये. आणि आता मी निघते मस्तपैकी. आणि आपले थोडेसे पार्सल घेतलेलं आहे, ते पिशवी पण घेते. आणि मम्मीची स्कूटी होतीच खाली आणि बाबूची गाडी पण न्यायची होती जिकडे फेरी मारायला, पण ना ती न्यायला खूप मुश्किल आहे, मग नाही जमत आहे. तर आता चालली आहे. थार उभी आहे. थार आपली ओनरला मिस करते का माझा ओनरने आज मला काढला गाडी. थारला खूप आठवण येते वाटतं, खूप सॅड उभी आहे. तर चला मग आज जाऊया आपल्या स्कूटीवर, थार नको आपल्याला. तर गाईज फायनली पोहोचली आहे मम्मीकडे. आणि एक दिवस यायचं बोललं तर एवढं सामान घेऊन लागतं ना बाबा. आता माझं तर फक्त एवढंच आहे, बाबूचं तर पूर्ण मोठ्या गाडीमध्ये पाठवलेलं सगळं, पाळण्यापासून सगळं, कारण बाबूला पाळण्याशिवाय झोप नाही आणि बाबूला खूप कंपल्सरी पाळायला लागतं. आणि असं झालं मी कधी बघेल त्याला, कधी अर्धा तास झाला आहे, पण खूप मिस करते. आणि इथे बघा, वा वा बाई वा, घराला मस्त चावी बिवी बाहेरच आहे.
बाबूला घेऊन आले तर भानामध्येच नाही का चावी वगैरे सगळं घराला. डायरेक्ट आपण घरामध्ये घुसूया. ये
अगो बाई, कोण आलं?
गुंदली गुंदरू, मामा कुठे?
माझी पिल्लू बघ सरकायला लागली. ते बघ, ते बघ, ते बघ, कसे काय चाललंय.
मामा मस्त जेवणाला बघून बडबड करत बसलाय काय रे बाबू?
मग आम्ही सरकतो पुढे आता.
अरे इथलं तर बघ, अरे बघ बघ, अरे बघ, लॉलीपॉप बघत बसलाय तू तर.
आताच उठलो म्हणा आम्ही,
बाबू तू तर झोपी होती ना?
आताच उठलो.
सोने सोना काय रे बाबू, ओळखत नाही मम्माला, स्कार्फ बांधले म्हणून. हा आता बघ बघ, कोण आहे?
कसे होते बघितलं ना जोडली
मम्मा. लाज वाटते तुला? लाज वाटते?
अरे आतंकवादी आली.
पिल्ला पिल्ला फक्त आता ठोकत तुला
आई
पुढे पुढे गेला ना आता, तर मामासोबत खेळत बसलाय
काय करतो ती दोन्ही साईडने चादर अशी गोळा करतो आणि तोंड लावून ओढतो.
आणि मग पुढे सरकतो.
कोण आलं बघ, दिसलं का आता?
मामाने कोणला व्हिडिओ कॉल लावला होता आता?
कोंबडं झालं.
ते हे तिला का बाहेर चावी ठेवली तशीच ती काढ दरवाजाला.
व्हिडिओ पॉज करून लाव परत व्हिडिओ.
हे बघ इथे
वा, किती हुशार पोरगी आहे.
तू नाही ठेवली, मी ना हुशार वर्गी आहे.
अरे अरे.
आधी संदीप आले.
तर काही जस्ट घरी आली आणि ना येताना तिकडून हेअर वॉश करून आलेली आणि स्कार्फ बांधून आलेली केसांना, कारण ऊन खूप आहे आणि धूळ वगैरेमुळे ना खराब होतात ते. आणि आता खूप हेअर फॉल होतं, त्याच्यामुळे जरा केअर करावी लागते. सो मी ना हेअरसाठी ड्राय करण्यासाठी लगेचच अगारोचं हेअर स्टायलिंग हे ड्रायर मागवलं आहे. तर बाबूसाठी म्हणजे फिडिंग करण्यासाठी ना हे ड्रायरचं खूप बेस्ट यूज आहे माझ्यासाठी तरी, कारण लगेच ड्राय करावी लागतात हेअर वॉश केल्यानंतर फिडिंग करण्यासाठी, कारण त्याला सर्दी नको व्हायला म्हणून. सो आता याची अनबॉक्सिंग करून दाखवते की याच्यात काय काय. तर फर्स्ट तर यात युनिट आहे, हे जे मेन युनिट असतं ते मेन युनिट आहे ब्राऊन कलरमध्ये, ब्राऊन शेडमध्ये खूप सुंदर आहे आणि याचं म्हणजे क्वालिटी खूप छान आहे याची, मी स्वतः खूप यूज केलेलं आहे. आणि सेकंडली तर याच्यामध्ये आहे हेअर कोम आहे, जे स्ट्रेट हेअरसाठी यूज होतो. म्हणजे त्या युनिटमध्ये तुम्हाला जस्ट हे असं अटॅच करून तुम्हाला फक्त ऑन करून हे असं तुमच्या हे स्ट्रेट हेअर्स जसं काय तुम्ही केस विंचता तसं केलं तरी ऑलरेडी सेट होऊन जातात तुमचे हेअर्स आणि ड्रायसुद्धा होतात. आणि नेक्स्ट हे आहे डिफ्युजर. हे कर्ली हेअरसाठी जास्त यूज होतो, कारण याच्यामध्ये असं तुम्हाला जस्ट असं ठेवून कर्ली हेअर्सला असं ड्राय केलं तरी ऑलरेडी तुमचं केस आहे तसे सेट राहतात, ते इकडे तिकडे होत नाही कर्ल्ससाठी. आणि नेक्स्ट आहे हे कन्सन्ट्रेटर. तर हे कन्सन्ट्रेटर पण तुम्हाला मेन युनिटला लावूनच यूज करायचं आहे. तर ह्याच्यासाठी फक्त ड्राय करण्यासाठी एकदम बेस्ट आहे. ज्यांचे मीडियम हेअर्स असतील, म्हणजे कर्ल्स नाही आहे, स्ट्रेट पण आहे, त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. आणि याच्याने पण स्ट्रेट व्हायला आणि सेट व्हायला खूप मदत होते हेअरसाठी. सो याची कॉर्ड ना तीन मीटर लांब आहे. सो तुम्ही इझिली कुठे पण तुम्ही हे ड्रायर नेऊ शकतात आणि वापरू शकतात. सो नेक्स्ट आहे याचं का टू थाउजंड वॅट पॉवर आहे. ए सी मोटर आहे याची, ब्राऊन कलरमध्ये हा येतो. आणि सगळ्यात म्हणजे मेन म्हणजे तुम्हाला याच्यासोबत टू इयर्सची वॉरंटीसुद्धा मिळते. आणि आतमध्ये मॅन्युअल आहे अगारोचं, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन आहे, कसं यूज करायचं, काय यूज करायचं, डीपली इन्फॉर्मेशन याच्यामध्ये तुम्हाला मिळून जाईल. सो याच्यामध्ये तुम्हाला सेटिंगमध्ये इथे स्टार्टिंगला तुम्हाला मेन स्टार्ट बटन आहे, जिथे तुम्हाला कोल्ड आणि हॉट बटनचं इथे दिलेलं आहे. आणि नेक्स्ट इथे तुम्हाला तीन सेटिंग आहेत, ते ज्या तुम्हाला पॉवर सेटिंग आहेत वन टू थ्री म्हणून. तर त्याच्यामध्ये तुम्ही त्याला तुम्हाला हवी तशी स्पीड तुम्ही तीन स्पीडमध्ये यूज करू शकतात. आणि खाली पण ते टेम्परेचर आहे, तीन सेटिंगमध्ये आहे ते पण, फर्स्ट सेकंड थर्ड, म्हणजे तुम्हाला हाय वगैरे लो टेम्परेचर हवं असेल तर हे. आणि मेन्स वुमनसाठी दोन्हीसाठी यूज होतो. म्हणजे एकदम फाय मिनिट्स पण नाही लागले, टू मिनिट्समध्येच पटकन झालेत. तर आणि मागे तुम्हाला दाखवायचं राहिलं की याच्यामध्ये ना हेअर आपण ड्राय केल्यानंतर आपले जे म्हणजे नाही का केसांमधली जी घाण वगैरे असते, तर इथून तुम्ही क्लीन करू शकतात इझिली आणि परत हे अटॅच करू शकतात. एकदम इझी इझी याचा यूज आहे. सो हे ऑर्डर करायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच जाऊन तुम्ही अगरचं हेअर ड्रायर ऑर्डर करू शकता. तर ते ठेव पिशवी पण आहे बघ बाहेर.
नंतर
बुंदी शुंदी,
बंद कर ना, आम्ही सारखं बंद कर नाही,
हाय कर.
हाय गाइस, मैं जस्ट मामा के घर पे आया हूँ और मुझे बहुत अच्छा लग रहा है.
बंद कर ना.
Welcome back to मामा भाचे चॅनल है ना.
आले आले सगळं आम्ही घर चेक केलं.
कधी चालू ना होणार आहे चॅनल, एक्सपायर झाली
हाय. आयला आम्हाला आयडिया द्या काही जरा चॅनल चालू करायला मामा भाच्यांना.
कधी.
आता जेव्हा बाबू बोलायला बाबू जेव्हा बोलायला
इथे काय मम्मी पप्पाचा फोटो बघत बसलेला का?
हं, वय.
लागेल तेव्हा चालू करेल मी चॅनल.
बाबलू, तुम्ही आंघोळ नाही केली अजून?
मग आम्ही लई झोपलो आले आले एसी मध्ये जाऊन.
डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी डिगी बिगी
कसला पॉवरफुल एसी.
ऐ
डिगी बिगी डिगी बिगी.
हे बा, हे गरम हीटवर रिमोट लावून ठेवलाय आणि बोलतो की म- खराब झाला एसी. तो रात्री आला सुयोग बघतोय तो, मग चेक केलं त्यांनी, बटन चालू आहे.
मार मार त्याला, मार मार मार.
मला मारशील बाबू, मम्माला मार. या बदला घे मम्मा.
अय्यो, मम्मानी काय खाणलंय ग?
दिशू
काय काय खाऊ?
असं तर लय आवडतं.
डिशम.
आईच्या गावाचा मोबाईल फुटलेला.
बदला घे, बदला आपला मामाचा बदला घे.
मम्मानी काय आणलंय खाऊ?
लय लहानपणी मारलंय मला.
हा, कसला भारी गजरा आणलाय.
ढिसक्याव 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 ढिसक्याव.
वाव.
खुश झाला, खुश झाला बाबू. ए नको जास्त तू
ऊ.
ठेवा तिथे, माझा शूट आहे उद्या.
ऊ. मला लय आवडतं मोगरा.
नको जास्त नको.
हेलिकॉप्टर आला, मोदी आला, मोदी आला, मोदी आला, हे मोदी आला, मोदी आला.
बुंगल तो. मोदी आला, मोदी आला, मोदी आला, गेला मोदी. झोपा आता मस्त पैकी.
अयो डोकं.
ओले बापले, आता मामा जेव ना.
यो बाबा डुंपू चिपू गुबाई गुबाई गुबाई, लय आवडला मला गजरा तर.
ये जेवायला बसा.
गजरा लय आवडला गजरा गजरा गजरेवाली पोरगी गजरेवाली पोरगी गजरेवाली.
ए
अहो बाय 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 बाबा.
आता कसं, आता कसं पकडलं, आता कसं पकडलं, आता कसं पकडलं?
मी घाबरला. खायला तो डेंजर आहे, डेंजर आहे आम्ही, लई लई डेंजर आहे आम्ही, लई डेंजर आहे.
घाबरलो.
पप्पाची आठवण आहे का नाही?
पप्पा कुठे गेले?
पप्पा तर विसरले आपल्याला.
बंद कर ना, बंद कर ना.
अरे.
आमच्या बाबूची चालली आहे आंघोळ आणि बाबू मस्त टपामध्ये बसलाय फर्स्ट टाइम. एकदा बसला आता ताईन ते आलेले तेव्हा, आणि आता परत छोट्या टपमध्ये बसलाय. त्याच्या साईजचं आहे बरोबर. आणि खाली घातलेली आहे बाबूनी पॅन्ट घातली, उघडा नाही आहे बाबू, नाही तर लोकांना वाटेल नंगू नंगू बसलाय ना बाबू. ए बाबू, तर बाबूला पाणी खूप आवडतं, म्हणजे रोज आम्ही आंघोळ घालतो ना तेव्हा तो मला बघतच नाही, आवाज दिला तरी इग्नोर मारतो, फुल इग्नोर. बाबू हाय गाईज, मैं जस्ट नहा रहा हूँ. ये अरे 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 अरे, खूप मजा आली बाबूला, खूप मजा आली खरं सांगते. तर आजच्या पुन्हा ब्लॉगमध्ये तुम्हाला जास्त बाबू बघायला भेटेल, कारण बाबूची मस्ती आज. आणि बाबूला बाहेर पण घेऊन जाणार आहे संध्याकाळी फिरायला. आणि टॉईज आहे बाबूचे, कोलॅबरेशनला आलेले टॉईज. एक तर बाबूसाठी सरप्राईज आहे, त्याला आवडतो का नाही बघू आपण थोड्या वेळाने ओपन करून. येऊ येऊ येऊ, पलटी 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 पलटी. त्याला वाटतं पाणी प्यायचं आहे म्हणून खाली पाणी प्यायला जातो. बाबू शांत बस ना, हे बघ, छप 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 कर, तू कर, तू कर, छप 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 छप. आता बघा मलाच करायला सांगेल, मला करायला सांगतो लगेच. आले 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 आले, छप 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 छप, तू कर, कर तू, ये मला करायला सांगते लगेच. अरे अरे अरे, ही कोणती स्टाईल उभी राहायची?
लगेच बस, लगेच बसायचं पण उठायचं पण.
काय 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 मस्ती आली तुला? डिंग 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 डिंग. लय हे करतो बाबू, पाण्यामध्ये जर गेला ना तर पुन्हा असंच करतो. बघा एवढं ताकद लावतोय, मध्येच उभा राहतोय. अरे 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 बाबू बाबू, छम छम छम, आले छम छम छम. इकडे बसलेला ना तो, तिकडे कुठे तोंड करून गेला शान्या.
Hello guys, welcome back to my pick pick channel. आता काहीच बघत नाही तो, फुल इग्नोर, फुल इग्नोर. मम्माला पण इग्नोर मारतो तू. पप्पा पण गेले पाण्यामध्ये, तू पण पाण्यामध्ये मजा करते. मम्मी काय करते? काहीच नाही.
ताट उभा राहतोय, खाली बसतोय परत.
आले बाबू, इकडे बघ ना मम्माकडे. बाबू, अरे
कसं उठतोय बघ.
तू पप्पा उठले असे. ए काय लक्ष नाही रे देवा, काय खरं नाही पोराचं. काय तर बघ ते बघ, टब बी हलवा लागला.
मी जर नाही धरलं तर काय करीना.
चल बाय, मी चालली.
चला चला.
तेव्हा. ऐ
उसळ्या मारतोय.
बाबू, तू मोठा झाला का लई?
काय कर, त्याच्या मापाचा टब भेटला तो.
मोठं झालं रे, मस्ती करणार आहे हा पाण्याशी मला वाटतंय.
हा ना.
तर गाईज मस्त स्प्लेंडरवर बसलोय दोघं आणि ही गाडी मला येते चालवता, पहिले खूप चालवायची किकवरती लग्नाआधी, आज बसली आहे. खूप मजा आहे, खूप जुनी गाडी आहे पप्पांची. बाबू बसलाय तर मस्त वाजवत बसलाय. पुक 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 पुक. मोठं झाल्यावर राऊंड मारेल तुला, मोठं झाल्यावर राऊंड मारू. हा दोघं.
Swaraj.
इकडे बघ. मिठू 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 मिठू, मैं तोता मैं तोता, हरे रंग का हूँ देखता, चोच मेरी लाल रंग की, मिठू मिठू मैं कलता. बाबू, पप्पाची आठवण येते का नाही तुला रे?
मग ना पप्पा मला असे चोंदून चोंदून घेतात पार.
विसरला ना तू? विसरला? पप्पा तुझे टी शर्ट घेऊन गेले सोबत.
हू.
येते आठवण? मला वाटलं नाही येत.
हम्म.
येते तुला.
आव आव कर पा, आव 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 कर. आता लाद्या पण चेक करतोय.
हेलो गाइस, मैं अभी मम्मा को बहुत सारा इग्नोर कर रहा हूँ और अभी मैं जाके सो जाऊंगा,
गरम झाले.
नहाऊंगा और सो जाऊंगा. ओके.
Sleeping time.
गुंजली, कुठे गुंजली ग? किती राऊंड मारला ना मस्त मस्त. आज आम्ही हसणार नाही कारण आज आम्हाला पप्पाची आठवण येते.
हो ना.
हम्म. हम्म.
कुठे गेले पप्पा बाबू? हसलं हसलं.
चावी कोणाची आहे?
पप्पाची.
डॅडीची. मिशी डॅडी.
तोंडात घालून बरं का तो.
गंड्या छी, लगे तोंडात घालते तू. शी ग शी, शी ग शी. चलो घर पे.
चला, बाय.
चलो घर पे, चलो चलो चलो, जल्दी चलो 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 चलते.